हॅलो काय, सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आपण चाललो आता आळंदीला. आता थांबलोय आपला खोपोली बस स्टँडवर आला करून ब्लॉग ना चालू केला, कारण की सकाळी लवकर आलतो म्हणून. आपला पप्पा शेठ, मामा. चला आता खोपोली, आता घाट चढून आता नाश्ता करायला थांबला, तेवढा थांबलो मी. तर गाईज, आता पोहोचलोय, उमाशाले पोहोचलो आता. आता जस्ट त्यांना ड्रॉप केला, आतमध्ये जातील आता. लाईव्ह आहे वरतून मामाची. चला आता तुम्हाला दाखवतो आतमध्ये गेल्यावर कसं काय आहे ते.
नाही, हरीसारखी वस्तू नाही, प्रेमासारखा पंथ नाही, सद्गुरूसारखा सज्जन नाही आणि गीतेसारखा ग्रंथ नाही.
आता इथं मंदिराच्या इथं पोहोचलो. मित्रनाथ महाराजांचा कीर्तन चालू आहे, दाखवतो.
विठ्ठला विठ्ठला. तर त्याला तुम्ही ग्रंथ आणि शास्त्र का म्हणतात? तर प्रश्नाचं उत्तर असं आहे, हरिपाठ ग्रंथ आहे, शास्त्र आहे, कारण त्याच्यात अनुबंध चतुष्टी सुरुवातीला येतात. अनुबंध चतुष्टी म्हणजेच अधिकार, संबंध, प्रयोजन आणि विषय, ही चार प्रकरण ज्यामध्ये सुरुवातीला येतात त्याला ग्रंथ शास्त्र असं म्हणतात. विठ्ठला विठ्ठला. हरिपाठ हे शास्त्र आहे, त्याच्यामध्ये अधिकार आहे, संबंध आहे, प्रयोजन आहे आणि विषय आहे. मग अधिकारी कोण? हरिपाठाचा अधिकारी कोण? माऊली सांगतात, हरिपाठाचा अधिकारी देवाची द्वारी उभा क्षण भरी किंवा असोनी संसारी जीवे भिकू करी. हा कोण अधिकारी आहे? त्याचा संबंध, त्याचा विषय काय? हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. मग त्याला
घेतला आता हे सगळे सामान गाड्यांच्या घराला.
विठ्ठला विठ्ठला.
तर काय, आता उठलो, झोपलेलो, जाम डोका दुखत होता म्हणजे. तर आता भजन पण झालंय, आता थोड्या वेळानं कीर्तन चालू होईल आणि मग परत हरिपाठ आहे. आता चाललं दर्शनाला. हा एक नंबर दर्शनाला चाललंय आता.
बघा तिथं गेल्यावर समजा. चला पोचलो आता मंदिराजवळ. तर पोचलो आता मंदिराजवळ. संत ज्ञानेश्वर महाराज समाधी.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ, मरणाची झळ साहवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना. तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पहावेना.
तर काय दादा पोहोचलोय धर्मशालेवर, कीर्तन चालू आहे.
श्लोक असेल, संबंधित असेल, सर्वांपेक्षा मोठा कोण आहे?
जाऊ आतमध्ये, कीर्तन चालू आहे. 2-3 व्हिडिओ करताना दाखव.
हरी आहे. माऊली सांगतात, ज्ञानदेव यज्ञ याग क्रिया धर्म हे सर्व कुठे येणार आहेत? हरीच्या पायामध्ये येणार, असा माझा अनुभव. पिंपळाचं झाड आहे, त्या पिंपळाखाली तुम्ही आम्हाला वेद वाचून दाखवा. ती वेद वाचताना एक चुकी जर झाली तर एक पान पडेल.
दुसरी चुकी झाली की दुसरं पान पडेल, कारण जरा अवजड झालं म्हणून काढून टाकलं त्याला. ती मोठी कहाणी आहे, जाऊ द्या. त्या पिंपळाच्या झाडाखाली बसले, हवा नाही, पाणी नाही, काय नाही, तुफान नाही, ते पानं पडली कशी? समजलं काहीतरी चुकलं माझं. म्हणून
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
अगोदर वरिष्ठ माणसं जे वयस्कर त्यांना भजनाला बसू द्या. तरुणांना विनंती आहे वाढायचं काम करायचं.
तर आता आलो खाली आपलं धर्मशाळेच्या खाली, डायरेक्ट झोपायला गेला आणि नंतर आठवलं व्लॉगच एंड नाही केला. तर तेच आज जाम फिरलो म्हणून जाम दमलेलो, सकाळपासून ट्रॅव्हलिंगच करता. तर व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आता मी पण जाऊन झोपतो, उद्या जायचं बाहेर ना वरतून, उद्या कीर्तन मिरवणूक पण आहे, जाम उद्या फिरायचा म्हणून 4 वाजता आंघोळीला पण जायचं नदीवर. चला बाय.